नमस्कार. या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या जीवाला आपण ओळखता का? हा किती सुंदर जीव आहे. हा बहुतेक वेळा आपल्याला आपल्याही आवारामध्ये दिसून येतो. हा साप आहे? सापाचे पिल्लू की आणखी काही वेगळंच आहे? याच्याबद्दल समाजामध्ये अनेक समज आणि गैरसमज असून या जीवाची अद्भुत शक्ती काय आहे अशी बरीच माहिती आपण या व्हिडिओमधून, या माहितीपूर्ण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. Amol Bharti Art या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये दिसणारा हा आहे ब्रह्मसर्प, ब्राह्मणी आंधळा साप, indotyplocx bramhinus म्हणून सुद्धा या सापाला ओळखलं जाते. सापांच्या दुर्मिळ होत चाललेल्या प्रजातींपैकी हा एक साप आहे, जो मुख्यतः आफ्रिका आणि आशिया खंडामध्ये आढळून येतो. अतिशय छोटा हा साप जगाच्या इतरही भागांमध्ये आढळतो. हा बिनविषारी साप आहे. याला आंधळा साप सुद्धा म्हणतात बरं, परंतु हा प्रकाशाला अतिशय संवेदनशील आणि झटकन प्रतिसाद देणारा मानला जातो. हा साप जमिनीत खूप खोलवर राहणारा आहे. फक्त पावसाळ्याच्या दिवसात तो जमिनीवर येतो आणि आपल्या अवतीभोवती आढळतो. हा सरपटणारा असून बहुतेक वेळा याला गांडूळही समजले जाते. याची लांबी साधारणतः 5 ते 6 इंचांपर्यंत असू शकते. कधीकधी ते 2-3 इंचापर्यंतही आढळतात. हे बघा, या व्हिडिओमध्ये हा साप या चावीपेक्षाही छोटा आहे. ते खूपच चपळ असतात. यांचा रंग काळा, तपकिरी, पिवळसर असू शकतो. जमिनीवर आढळणारे हे साप मुख्यतः मादाच असतात. नर सहसा आढळत नाहीत. या सापालाच flower pot snake असं सुद्धा म्हटलं जाते बरं, कारण ते कुंड्यांमध्ये जनरली आपल्याला आढळतात. हे साप मुंग्या किंवा लार्वा खाऊन आपली उपजीविका भागवितात. ही सापांची अतिशय लहान प्रजाती असून ते पार्थेनोजेनेसिस वर्गातील म्हणजेच अलैंगिकपणे पुनरुत्पादन करणारे साप आहेत.
ते तांदळाच्या दाण्यांप्रमाणे अंडी घालतात. याला बऱ्याचदा सापाचे पिल्लू, सापाची सळ म्हणून सुद्धा ओळखले जाते. हे पूर्णपणे बिनविषारी असल्याने ते मनुष्य किंवा प्राण्यांना कसल्याही प्रकारे हानी पोचवत नाहीत. म्हणून त्यांचे संरक्षण करण्याची जिम्मेदारीसुद्धा आपल्यावरच आहे. हे आपल्याला कसल्याही प्रकारे हानी पोचवत नसल्यामुळे त्यांना त्यांच्या अधिवासात आपण सोडलं पाहिजे, त्यांचे संरक्षण आपण केले पाहिजे. त्यांना जर आपण राखलं तरच या पृथ्वीवरील बॅलेन्स जो आहे तो आपल्याला योग्य पद्धतीने टिकवता येईल. सापही आवश्यक आहे, मनुष्यही आवश्यक आहे आणि सर्वच गोष्टींचा एक विशिष्ट बॅलेन्स असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा आणि या व्हिडिओमध्ये दिसणारा हा सुंदर जीव आपण त्याच्या संरक्षणाची काही प्रमाणात जिम्मेदारी घेऊया आणि याला याच्या अधिवासामध्ये सोडून देऊया. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलाच असेल तर तुम्ही याच्याबद्दलचे गैरसमज दूर करण्यासाठी आपल्या मित्रांपर्यंत शेअर करून याला वाचवण्याची जिम्मेदारी घ्यावी अशी मी कळकळीची विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आपले सर्वांचे धन्यवाद.